नमस्कार मैत्रिणींनो, मी ईश्वरी, तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा माझ्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. आज मला सहा मी सहा गाऊन कट करून ठेवल्या होत्या, त्यातल्या दोन गाऊन मला शिवायच्या होत्या, त्याचंच मी प्रिपरेशन करत आहे. अस्तर गळ्याला अस्तर लावण्यासाठी अस्तर काढत आहे. एक ब्लॅक कलरची गाऊन आहे, एक रेड कलरची गाऊन आहे. तर मी ब्लॅक कलरचं आणि रेड कलरचं अस्तर काढलं आहे. पहिलं ब्लॅक कलरचं अस्तर कापून घेते, त्यानंतर रेड कलरचं अस्तर कापून घेईन. बाटिकच्या गाऊनला गळ्याला अस्तर लावल्याने फिनिशिंग खूप छान येतं आणि गळ्याला ताटपणाही चांगला येतो. तुम्हाला जर कोणाला माझ्याकडून बाटिकच्या गाऊन ऑर्डर करायच्या असतील तर मला कमेंट करा. अस्तर कापून झाले, आता मी दोन गाऊन एकत्र कट केले, ते वेगवेगळ्या करून घेते, म्हणजे शिवायला सोपं जातं. एक गाऊन वेगळी, त्याचे सगळे पार्ट वेगळे काढून ठेवले की ती शिवायला सोपी जाते. पटापट पार्ट भेटतात आणि गाऊन शिवूनही पटकन होते. ते मी ते ब्लॅक कलरचे पार्ट ब्लॅक कलरमध्ये आणि रेड कलरचे पार्ट रेड कलरमध्ये ठेवलेत. तर मी पहिली ब्लॅक कलरची गाऊन घेतले शिवायला. गळ्याला अस्तर लावल्यामुळे त्याचं फिनिशिंग तर येतेच, प्लस त्याला ताटपणाही येतो, गळा व्यवस्थित बसतो आणि छान दिसतो. आपण जेवढं फिनिशिंगवर लक्ष देऊ तेवढंच आपलं काम खूप छान होतं. फिनिशिंग खूप महत्त्वाची असते. गाऊन शिवून झाले, पूर्ण झाले, तर मी त्याला किसा लावते. माझ्या प्रत्येक गाऊनला आतमधून किसा असतो, मी वरून किसा लावत नाही, कारण की ती फॅशन आता जुनी झाली. आता रेडीमेड गाऊनलाही किसा वरून भेटत नाही, आतमधूनच भेटतो आणि तो खूप छानही वाटतो. इथे माझी गाऊन शिवून पूर्ण होते. ही गाऊन झाल्याच्या नंतर मला एक रेड कलरची गाऊन अजून शिवायची आहे, त्याच्यानंतर मला एक ब्लाऊज शिवायचा आहे आणि त्यानंतर मला गाऊन पीसपासूनच ड्रेससुद्धा शिवायचा आहे. सध्या संक्रांत जवळ आलेली आहे, त्यामुळे ब्लाऊजांचं कामही वाढलेलं आहे आणि त्यातही गाऊनचं कामही भरपूर आहे आणि ते मला पटापट पटापट कंप्लीट करायचं आहे. गाऊनचं काम करता करता ब्लाऊजही पूर्ण करायचे आहेत, कारण की ती वेळेवर द्यायची आहेत आणि त्याचं टेन्शनही खूप आहे. माझ्याकडे बाटिकच्या गाऊनची प्राईस तीनशे ऐंशी आहे आणि साध्या प्रिंटेड गाऊनची प्राईस साडेतीनशे आहे.
ब्लाऊज असो किंवा गाऊन असो, जेवढी आपण फिनिशिंगने काम करणार तेवढंच कस्टमरसुद्धा हॅपी होणार. कस्टमरला हॅपी करायचं असेल तर फिनिशिंगवर लक्ष देणं तितकंच महत्त्वाचं असतं. काही काही ठिकाणी कस्टमर खूप कमी शिलाई देतात आणि त्या शिलाईमध्ये सुद्धा त्यांना एकदम फिनिशिंगमध्ये काम हवं असतं, तर असं नसतं. माझं त्या ताईंना एकच सांगणं आहे की आपण जेवढी शिलाई देणार तेवढंच आपल्याला काम मिळणार. आपल्याला जर व्यवस्थित फिनिशिंग हवे तर त्याची प्राईजही तेवढीच असणार आहे, शिलाईही तेवढीच असणार आहे. कारण की ती फिनिशिंग द्यायला, तर ती फिनिशिंग ब्लाऊजमध्ये आणायला खूप वेळ लागतो. आता ही गाऊन मला शिवायला जवळजवळ एक ते सव्वा तास लागतो, जो की खूप जास्त आहे, कारण की त्या गळ्याची फिनिशिंग करायलाच मला पूर्ण अर्धा तास लागतो. त्याच्यानंतर गाऊन पटकन शिवून होते, पण गळ्याला जर व्यवस्थित फिनिशिंगच नसेल तर ती गाऊन व्यवस्थित दिसणारच नाही. त्याच्यामुळे ती फिनिशिंग करण्यासाठी जो वेळ द्यावा लागतो त्याच्यासाठीच माझ्याकडे बाटिकच्या गाऊनची की प्राईज ही तीनशे ऐंशी आहे. काही जणींना ती खूप जास्त वाटते. आता इथे माझ्या गाऊन शिवून झालेले आहेत, तुम्ही बघू शकता दोन्ही गाऊनची पायपिंग एकदम व्यवस्थित आहे, लेस एकदम व्यवस्थित लागलेली आहे. आणि आता मला एक ब्लाऊज कट करायचा आहे. फोर टक्सचा ब्लाऊज आहे. ब्लाऊज इथे मी कट करून घेते आणि नंतर शिवून झाल्याच्या नंतर तुम्हाला दाखवते. आता इथे मला कटिंग करायला जमत नव्हतं कारण की साईडला कॅमेऱ्याचा ट्रायपॉड होता, तरीसुद्धा मी कटिंग करते. कटिंग करून झालं की तुम्हाला दाखवते. हा ब्लाऊज शिवून झाल्याच्या नंतर मला एक ड्रेस शिवायचा आहे, जो की माझा स्वतःचाच आहे, पण मी तुम्हाला दाखवेन गाऊन पीसपासूनही किती छान आपण ड्रेस शिवू शकतो आणि तो खूप छानही वाटतो. तर इथे मी घेत आहे गाऊनचं पीस आहे, हे प्रिंटेड गाऊनचं पीस आहे. खूप छान वाटते ही गाऊन शिवल्यानंतरही, पण मला आता ह्याच्यातून ड्रेस शिवायचा आहे. याच्या कटिंगचा आणि स्टिचिंगचा व्हिडिओ माझ्याकडून डिलीट झाला. डिलीट झाला म्हणण्यापेक्षा तो रेकॉर्डच नाही झाला, मला कळलंच नाही कसा काही रेकॉर्ड नाही झाला ते. तर आता मी ह्याचा पूर्ण तयार झालेल्याचा लुक तुम्हाला दाखवते. हा असा तयार झालेला आहे, खूप छान वाटतोय. त्यानंतर ब्लाऊजही माझं शिवून तयार झालेला आहे. हे ब्लाऊज शिवून झालेलं आहे आणि ड्रेसही शिवून झालेला आहे.
आम्ही ड्रेस पूर्ण झालेला आहे आणि ह्या ड्रेसला सुद्धा मी साईडने किसा दिलेला आहे आणि बेल्टही लावलेले आहेत. खूप छान वाटतो हा ड्रेस. ते साईडने पॉकेट दिलेला आहे व्यवस्थित. एक मोबाईल आणि थोडंफार सामान राहील एवढा मोठा किसा मी ठेवते गाऊनला पण आणि ड्रेसला पण. माझा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल thank you. Like करायला, शेअर करायला विसरू नका आणि सबस्क्राईब करायला तर बिलकुल विसरू नका.